नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, परत एकदा शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि यासाठी शासनाने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी याआधी चारशे ऐंशी कोटी रुपये आणि तेराशे छप्पन कोटी रुपयाचे दोन वेगवेगळे शासन निर्णय निर्गमित करून निधी मंजूर केलेला होता. आता परत शासनाने दोन नवीन शासन निर्णय निर्गमित करून तेरा कोटी आणि तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी रुपये निधी पुन्हा एकदा मंजूर केलेला आहे. तर आता हे दोन शासन निर्णयाच्या माध्यमातून कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी हा निधी मंजूर केलेला आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात अपडेट जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल, अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, सर्वप्रथम सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहूया आणि त्यानंतर अठरा ऑक्टोबर म्हणजे आज देखील एक शासन निर्णय घेण्यात आलेला आहे, तो देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्वप्रथम सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महसूल व वन विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. राज्यात विविध जिल्ह्यात जुलै दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत. तर शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे पहा. तर जुलै दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भ दिन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये तेरा कोटी तेहतीस लाख एकोणऐंशी हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर मित्र हो, जुलै दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालेलं होतं अशा नुकसानग्रस्त बाधित शेतकऱ्यांसाठी हा तेरा कोटी तेहतीस लाख एकोणऐंशी हजार रुपये निधी मंजूर केलेला आहे. तर आता यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे पहा. तर कोकण विभागातील ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या चार जिल्ह्यातील नऊशे एकोणचाळीस बाधित शेतकऱ्यांसाठी एकवीस लाख एक हजार रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर नागपूर विभागातील गोंदिया आणि चंद्रपूर या दोन जिल्ह्यातील पंधरा हजार तीनशे पंच्याऐंशी बाधित शेतकऱ्यांसाठी एकूण अकरा कोटी चौऱ्याण्णव लाख एक हजार इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन हजार तीनशे शहाऐंशी बाधित शेतकऱ्यांसाठी एक कोटी अठरा लाख सत्याहत्तर हजार इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे एकूण पाच जिल्ह्यातील जुलै दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये ज्या शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालेलं होतं अशा नुकसानग्रस्त बाधित शेतकऱ्यांसाठी हा एकूण तेरा कोटी तेहतीस लाख एकोणऐंशी हजार रुपये निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. तर आता त्यानंतर मित्र हो, आज एक नवीन शासन निर्णय शासनाने निर्गमित केलेला आहे, जो की अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महसूल व वन विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. राज्यात विविध जिल्ह्यात माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत. मित्र हो, याआधी देखील सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या भागातील ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं यासाठी देखील शासनाने शासन निर्णय निर्गमित करून निधी मंजूर केलेला होता. त्या संदर्भातील माहिती आपणास जाणून घ्यायची असेल तर तो व्हिडिओ मी आपल्याला शेवटी लाईन स्क्रीनला दिलेला आहे, तो व्हिडिओ पाहून आपल्या जिल्ह्याचा त्यामध्ये समावेश आहे का आपण पाहू शकता. आता हा जो निधी मंजूर केलेला आहे या शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे पहा. तर माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार रुपये तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी छप्पन लाख सत्तेचाळीस हजार. तर मित्रो हो, खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान भरपाईसाठी निधी जो आहे तो शासनाने मंजूर केलेला आहे. एकूण तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी छप्पन लाख सत्तेचाळीस हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर आता मित्रो, हा जो निधी मंजूर करण्यात आलेला आहे हा नेमका कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे आपण या ठिकाणी विवरणपत्र देखील पाहू शकता. तर नागपूर विभागातील नागपूर, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली, तर अमरावती विभागातील अकोला, अमरावती आणि यवतमाळ, तर पुणे विभागातील जिल्हे आहेत सातारा, सोलापूर, पुणे आणि सांगली. त्यानंतर नाशिक विभागातील जिल्हे आहेत नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर. कोकण विभागातील जिल्हे आहेत ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. तर अशा प्रकारे मित्र हो, या तेवीस जिल्ह्यांसाठी शासनाने एकूण तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी छप्पन लाख सत्तेचाळीस हजार रुपयेचा निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे. अशा प्रकारे मित्र हो, अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे ज्या शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे अशा नुकसानग्रस्त बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी शासनाने वेगवेगळे शासन निर्णय निर्गमित करून निधी मंजूर केलेला आहे. आता हा निधी, ही नुकसान भरपाई लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केली जावी एवढीच माफक अपेक्षा. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही नुकसान भरपाई वितरित होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई काही जमा देखील झालेली आहे, पण ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत नुकसान भरपाई जमा झाली नाही अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देखील म्हणजे जवळपास सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही नुकसान भरपाई लवकरच आता जमा केली जाईल. मित्रो, ही होती आपल्यासाठी दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.